नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी पाककलाच्या किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगाचं लोणचं बनवणार आहोत. आपण आमटी भाजी तर नेहमीच खातो, पण जरा वेगळा प्रकार आहे हा शेवग्याच्या शेंगाचं लोणचं. चला तर मग यासाठी लागणारं साहित्य बघूया. आज आपण शेवग्याच्या शेंगाचं लोणचं बनवणार आहोत. चला तर मग या लोणच्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. दोन शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवायच्या आणि बोटाच्या एका कांड्या एवढे असे काप करायचे आहेत. याच्यावरच्या साली काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. मोहरी घेतली आहे, एक चमचा लागणार आहे मोहरी, मीठ लागेल तसं, हिंग आपल्याला अर्धा चमचा, हळद एक चमचा, मेथी दाणे लागणार आहेत एक चमचा, तिखट घेतले दोन चमचे, ही मोहरीची डाळ घेतलेली आहे एक मोठा चमचा, चिंच घेतलं एक छोटी वाटी भरून घेतलेली आहे आणि तेल. चला तर मग आपण हे लोणचं कसं बनवायचं ते बघूया. याची साल काढून घेऊयात आपण या पद्धतीनं. हे बघा, साल काढून घेतलेत. आता आता आपल्याला काय करायचं आहे, ही चिंच थोडीशी पाण्यामध्ये धुवून घ्यायची स्वच्छ. चिंच धुवून घेतली. आता आपल्याला या चिंचामध्ये काय करायचं आहे, हे शेवग्याचे शेंगाचे तुकडे टाकून मीठ टाकायचे आणि हे छान एकत्र करून जवळजवळ दोन दिवस आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. हे हे आपल्याला दोन दिवस असंच ठेवायचे, म्हणजे ह्याला छान पाणी सुटेल. त्याआधी तुम्हाला आवडत असेल तर त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या पण टाकू शकता तुम्ही. हे बघा, अशा पाच सात लसूण पाकळ्या तुम्हाला हव्या तितके, दहा बारा लसूण पाकळ्या जरी टाकल्या तरी छान लागतील. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत तिखट. तिखट जास्त टाका, हळद आणि ही मोहरीची डाळ छान एकत्र करून हे असंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला. दोन दिवस झाले त्याला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला आपण ही मेथी घेतलेली होती, ही मेथी आपल्याला थोडीशी तेलावरती तांबूस रंगावर तळून घ्यायची आहे. यामध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला. खमंग तांबूस रंगावरती भाजून घ्यायचे.
छान तांबूस रंग आलेला आहे. आता गॅस बंद करून टाकू आणि दोन मिनटं हे थंड करून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, फोडणी तयार करून घ्यायची. एक चमचा तेल, तेल गरम झाले, आता यामध्ये मोहरी, गॅस बंद करा, हिंग अर्धा चमचा आणि ही फोडणी आता आपल्याला थंड करून घ्यायची आहे. थंड झालेले मेथीदाणे आपण छान कुटून घेतलेत. आता हे आपल्याला लोणच्यात टाकायचं आहे. मेथीदाणे पूड लोणच्यात एकत्र करून घ्या. आता आपल्याला थंड झालेली फोडणी टाकायची आहे यामध्ये. ही बघा, परत छान एकत्र करून घेऊ. आता हे शेवग्याच्या शेंगाचं लोणचं आपण एका बरणीमध्ये भरून ठेवा अथवा तुम्हाला अशाच्यामध्ये भरून ठेवलं तरी चालतं. चिंचाची चव चांगलं झाला, पाणी सुटायला हवं आणि चिंचाची चव पूर्ण शेवग्याच्या शेंगामध्ये उतरून, लसणामध्ये उतरून खूप सुंदर लागतं हे लोणचं. नक्की करून बघायचं आहे तुम्ही. आता आपल्या शेवग्याच्या शेंगाचं लोणचं छान मस्तपैकी तयार आहे. आंबट असं मस्त तिखट आंबट छान झालेलं आहे. हे आता आपल्याला दोन दिवस असंच मुरत ठेवायचं आहे, म्हणजे याची एक चव छानपैकी लागेल. चला तर मग तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.